सध्या सोशल मीडियावर पुणे सोलापूर हायवेवर असलेल्या टेंभुर्णी येथील हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचे मालक Lakhan Dada Mane यांच्या क्रूरतेचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हॉटेल मालक Lakhan Mane यांनी हॉटेलच्या मॅनेजरला अक्षरशः नग्न करून मारहाण केली. नग्न करून मारहाण केल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मालकाने कशाप्रकारे गोरगरीब मॅनेजरला नग्न करून मारहाण केली. हॉटेल मालकाच्या सांगण्यावरून मॅनेजर ड्रिंक करून नग्न अवस्थेत हॉटेलवर आला, त्यामुळे त्याला मालकाने मारहाण केल्याचं सांगितलं जात आहे. मॅनेजर श्रीनिवास नखाते याने देखील यावर स्पष्टीकरण दिले, परंतु हे स्पष्टीकरण हॉटेल मालकाच्या दबावाला बळी पडून दिल्याचं साफ दिसून येत आहे. कोणी कसलीही मोठी चूक केली तरी कोणालाही असं नग्न करून मारण्याचा अधिकार कोणालाच नाही. गरीब मॅनेजरला सर्वांसमोर नग्न करून मारणे कितपत योग्य आहे आणि त्या मॅनेजरला आणि त्याच्या परिवाराला वा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काय वेदना होत असतील याचा विचार करणे देखील कठीण आहे. हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचे मालक Lakhan Mane यांनी मॅनेजरला नग्न करून मारहाण केली, हे योग्य आहे का? तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.